सर, माझं नाव अ, महेंद्र काशीनाथ कुवर, अ, राहणार पिंपळनेर, साक्री तालुका, जिल्हा धुळे.
सर, मृगबहार आपलं आता स्टोरेज स्टेजमध्ये माझा आता संपण्यात आहे. शेजारचा जो बाग आहे डाळिंबचाच आहे, तिथं ग्रीन फ्रूट स्टेज आता आहे, तर तिथं बॅक्टेरियल ब्लाइट जास्त येतो. त्याच्यासाठी थोडंसं काळजी वाटते सर मला, की त्यांच्या आता ग्रीन फ्रूट स्टेज आणि माझा आता स्टोरेज संपतंय, तर त्याच्यासाठी एक स्ट्रॅटेजी आपण जी ठेवतो ती चालू आहे सर माझी. Huwasan, Decore झालं, Lans Pro वगैरे जे असं तुम्ही सांगतात ते त्या पद्धतीने चालू आहे. Avena Nutrimix पण चालू आहे. पण तो एक मेन क्वेश्चन आहे सर माझा. अं, नंतर आहे दोन तीन प्रश्न, पहिले याच्याबद्दल बोल.
ओके, आता पहिलं या प्रश्नाचं उत्तर मी देतो. मला जे कळालंय तुम्ही सांगितलं ते की माझा ग्रीन फ्रूट स्टेजमध्ये आता प्लॉट आहे आणि त्या प्लॉटमध्ये बॅक्टेरियल ब्लाइट ज्यादा आहे. जी स्ट्रॅटेजी मी आता वापरतोय ती स्ट्रॅटेजीने मला रिझल्ट आलेले आहेत, पण तो पुन्हा येऊ नये याच्यासाठी आणखी काय मी काळजी घेऊ असं तुम्हाला विचारायचं आहे, बरोबर?
अं, नाही सर, नाही नाही अं, माझी स्टोरेज स्टेजला बाग आहे, शेजारचा जो बाग आहे तो ग्रीन फ्रूट स्टेजला आहे,
जो आपला नाहीये.
जो आपला नाहीये.
ओके ओके, आता आपण स्टोरेज स्टेजमध्ये काय काळजी घेऊ शकतो हे तुम्हाला विचारायचं आहे.
हो हो, किंवा तो पुढे नको त्रास द्यायला बॉस.
ओके, सगळ्यात पहिलं आहे जमिनीमध्ये जेवढं जास्त ऑर्गॅनिक मॅटर तुम्हाला टाकता येईल तेवढं दरवर्षी टाकत जायचं आहे.
ओके.
शेजारी कितीही बॅक्टेरियल ब्लाइट असू द्या, आपल्याकडं येऊ नये याच्यासाठीच्या उपाययोजना मी आता तुम्हाला देतोय. तर जेवढं ऑर्गॅनिक मॅटर टाकता येईल, मग त्याच्यामध्ये Gayatri Sanjivani Compost, गांडूळ खत आणि Orgostrong किंवा Green Harvest Special जे मी रिकमेंड करतो याच्यापैकी एक पेंड एक ते दीड किलो प्रतिवर्ष गेलीच पाहिजे.
ओके.
त्याच्यानंतर जेवढे दाणेदार रासायनिक खतं तुम्हाला कमी टाकता येतील तेवढे कमी टाका. दहा सव्वीस सव्वीस असेल, बारा बत्तीस सोळा असेल, डीएपी असेल, हे अतिशय कमी टाका. आणि त्याच्याबरोबर तुम्हाला पोटॅश, कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि सल्फर असलेलं खत जे आपण Polysulphate नावाने ओळखतो, जे I C L कंपनीचं आहे, ते तुम्हाला पाचशे ग्राम प्रति झाड द्यायचं आहे.
हो.
हे स्लो रिलीज फर्टिलायझर आहे आणि हे हळूहळू पोटॅश असेल, कॅल्शियम असेल, सल्फर असेल, मॅग्नेशियम असेल, हे आपल्या पिकाला उपलब्ध करून देणार आहे, ज्याने पिकाचं आरोग्य चांगलं राहील आणि आपल्याला तेलकट डाग त्या पिकामध्ये अतिशय कमी येतील. या दोघं डीएपी अधिक Polysulphate ऐवजी तिसरं कोणतंही दाणेदार रासायनिक खत तुम्हाला तिथं वापरायचं नाहीये. तिसरी गोष्ट ही आहे की तुम्हाला कंटिन्युअस कोणतीही अवस्था, तानाची अवस्था सोडून जेव्हा आपण पाणी बंद करतो ना, ती अवस्था सोडून प्रत्येक अवस्थांमध्ये तुम्हाला Avena Nutrimix द्यायचं आहे. जेव्हा तुमची ग्रीन फ्रूट स्टेज येईल त्या स्टेजमध्ये तुम्ही थोडंसं जास्त वापरलं तरी चालेल, पण इतर स्टेजमध्ये एका दिवसाला एक लिटर म्हणजे आठवड्याला सात लिटर हे आपल्याला कंटिन्युअस द्यायचं आहे. त्याच्यानंतर जे काही टॉनिकचे स्प्रे आपण घेतोय, पीजीआर म्हणतो, फुगवणीसाठी म्हणतो किंवा जास्त वॉटर सोल्युबल फर्टिलायझर असतील, याचे फवारण्या जेवढ्या कमी घेता येतील तेवढ्या कमी तुम्हाला घ्यायच्या आहेत.
कारण जेवढं तुम्ही असे टॉनिक वापरणार तेवढं तुमचं पीक तेलकट डागाला जास्त बळी पडणार आहे, म्हणून त्या फवारण्या तुम्हाला बऱ्यापैकी टाळायच्या आहेत. आता जेव्हा तुम्ही छाटणी करणार आहे तर छाटणीनंतर तुम्ही कॉपर वापरणार आहे, मग ते बोर्डो असेल, सीओसी असेल किंवा कॉपर हायड्रॉक्साईड असेल, तर ते तुम्हाला लगेच वापरायचे छाटणी झाल्याबरोबर. आणि जेव्हा पूर्ण पानगळ होईल त्याच्यानंतर तुम्हाला Microshield किंवा Huwasan याची फवारणी घ्यायची आहे पूर्ण काडीवरती, कारण काडीवरती जिथे जिथे बॅक्टेरियल ब्लाइट असेल तो पण आपल्याला वॉश करायचा आहे, त्याला सॅनिटाईज करायचा आहे. तर ह्या सगळ्या आता अवस्थांमध्ये तुम्हाला स्टोरेज आणि स्ट्रेस स्टेज जी असेल त्याच्यामध्ये ह्या उपाययोजना तुम्हाला करणं गरजेचं आहे. आता त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही फुलाच्या अवस्थेमध्ये किंवा फ्रूट डेव्हलपमेंट स्टेजमध्ये असणार आहे, ती जी स्ट्रॅटेजी मी तुम्हाला दिलेली आहे ती स्ट्रॅटेजी तुम्ही त्याच्यामध्ये वापरा. मग Microshield अधिक किंवा हुवासानचा तो स्प्रे, त्याच्यानंतर Decore किंवा दुसरं बुरशीनाशक अधिक जीवाणूनाशक, आणि त्याच्यानंतर Secure P किंवा Lans Pro, हे जे मी सांगितलेलं शेड्यूल आहे जे आता डिस्क्रिप्शन मध्ये मी तुम्हाला क्लिअर कट लिहून देतो, जेणेकरून बाकी शेतकऱ्यांना पण त्याचा फायदा होईल, ते तुम्हाला कंटिन्युअस तिथं करणं गरजेचं आहे. आणि जेव्हा तेलकट डागाचं खूप जास्त मोठं वातावरण तयार होतं, उष्ण आणि दमट वातावरण तयार होतं, त्यावेळेस Prophite माहिती असेल तुम्हाला ईशा ॲग्रोचं किंवा Protect ninety six आहे एम्पेरियर ॲग्रोचं, तर हे तुम्हाला तीन ग्रॅम प्रति लिटर पाणी घेऊन त्याची फवारणी एक आठ दिवसाच्या अंतराने डबल करायची आहे. आठ दिवसाच्या अंतराने डबल करा, त्यांनी पण तुम्हाला बॅक्टेरियल ब्लाइट जो आहे त्याच्यामध्ये असलेलं फॉस्फरस आणि पोटॅश तो पण कमी होईल. ठीक आहे, अशी उपाययोजना तुम्हाला करायची.
हो हो सर, ओके Okay okay. आणि सर एक असं होतं, मी जी जी बाग आहे डाळिंबची, मी लावलं तर गेलं होतं दुसऱ्यांचं हेवा करून, मला काहीच समजलं नाही याला काय करायचं कसं करायचं. मी रोटर मारणार होतो सर, पण जसं तुमचं नाव ऐकलं, वडिलांनी सांगितलं तू सरांची ट्रेनिंग कर, केल्यानंतर पाच अवस्था असतात डाळिंबच्या हे मला माहित नव्हतं. पाच अवस्थेमध्ये काय कामं करायला लागतात हेही माहित नव्हतं. प्रत्येक अवस्थेमध्ये फर्टिलायझेशन, स्प्रेचं नियोजन कसं असतं हेही माहित नव्हतं. जसं तुमचं कोर्सेस जर केले आणि त्याच्याने मला तर आता असं वाटतं सर की भविष्यामध्ये हे जे क्षेत्र आहे अपूर्ण पडेल डाळिंबला. एकदम सोपं, एकदम सोपं सोपं तुमचं आहे सर प्रेझेंटेशन, एवढं उत्कृष्ट आहे, एकदम फॅब्युलस, एकदम एकदम म्हणजे एकदम म्हणजे सर मी तुमच्या टीमचं खरोखर मी आभार मानेल की माझ्यासारखे जे फार्मर आहेत की ते मनाने खूप तुटून गेले आहेत, काय करायचं कसं करायचं, आणि एवढ्या सोप्या भाषेमध्ये मला नाही all over it all over इंडियामध्ये सर की मला नाही वाटत की एक अशी एक इन्स्टिट्यूट आहे किंवा अशी एक संस्था आहे किंवा असं एक
Thank you.
सेंटर आहे की ज्या माध्यमातून शेतकऱ्याला एकदम सोप्या सोप्या पद्धतीने एक ह्या गोष्टी समजतील बुवा. आणि प्रत्येक रोगाबद्दल एवढं बारीक सांगितले सर तुम्ही ट्रेनिंगमध्ये. मी तर मी हेच सांगेल की ज्याची इच्छा आहे ना त्यांनी तुमची ट्रेनिंग करावी, पन्नास तासाची करावी. तुमच्या सर्व ट्रेनिंग केल्या गेल्या सर माझ्या, छोटे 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 जे पण आहेत सर्व केले गेले आहे. फक्त उशिरा ट्रेनिंग झाल्यामुळे काही ज्या चुका झाल्या सर माझ्या, म्हणून त्याच्यामुळे हे प्रश्न आहेत, नाही तर हेही प्रश्न नसते राहिले.
बरोबर आहे ना. नाही महेंद्र भाऊ, बघा, म्हणजे जर मला करिअर किंवा पैसेच कमवायचे राहिले असते ना तर मी काही प्रोडक्ट जरी घेऊन आलो असतो तरी खूप चांगला व्यवसाय मी करू शकलो असतो.
हो
दुकान टाकलं असतं तरी खूप चांगला व्यवसाय करू शकलो असतो. मी अमेरिकन मल्टीनॅशनल कंपनीचा जॉब सोडून हे काम करतोय आणि माझं मेन टार्गेट जे आहे ना, जे आता म्हातारे झालेले शेतकरी नाहीच आहे, कारण ज्या माणसाने चुका केलेल्या आहेत ना, तो पहिली गोष्ट ही आहे की तो त्या चुका मान्य करत नाहीये. थोडं मी स्ट्रेट फॉरवर्ड बोलतोय, कारण त्यांना माहिती नव्हतं की हे रासायनिक खतं, कीटकनाशक, बुरशीनाशक, तणनाशक किती घातक आहेत.
हो सर. हो एकदम बरोबर.
त्यांना फक्त एकच होतं, त्यांना त्याचं सोल्युशन पाहिजे होतं, उत्पादनं वाढवायचे होते, म्हणून त्यांच्याकडनं लोकांनी वापरून घेतलं.
ठीक आहे.
परंतु मार्केटिंग मार्केटिंग एवढी झाली की त्याची मानसिकता झाली की याच्याशिवाय शेतीच होऊ शकत नाहीये. आता आपल्याला मेन टार्गेट करायचा आहे युवा वर्ग, जो शिकलेला आहे आणि त्याला माहिती आहे की माझ्या वडिलांनी माझ्या शेतीमध्ये हे हे केलं, त्याच्यामुळं आजची ही परिस्थिती आपल्याला कॅन्सर असेल, डायबिटीज असेल प्रत्येक घरामध्ये आलेला, किंवा शेती पिकत नाहीये.
हो सर.
आज मी ज्यावेळेस पंचवीस टन कांद्याचं जेव्हा मी बोलतो, आता तुम्ही कांद्याच्या एरियातले आहात, तर लोक अक्षरशः हसतात, पंचवीस टन कांदा. मग मी त्यांना म्हणतो पंधरा वर्षापूर्वी तुम्ही पंचवीस टन कांदा काढलेला नाहीये, तेव्हा निघत होता हो. अरे मग तेव्हा जे करत होतो आपण किंवा ज्या पद्धतीची जमीन आपली होती तीच जमीन जर आता आपण दिली त्या कांद्याला तर पंचवीस टन का नाही निघणार? मागच्या वर्षी मी पंचवीस टन काढला, या वर्षी माझा सत्तावीस अठ्ठावीस टन कांदा निघाला एका एकर मधनं.
हो सर, व्हिडिओ पाहिला, ग्रुपला आला होता.
म्हणजेच मी हे सांगतो की हे करणं शक्य आहे. आणि मी खरोखर ह्या गुगलला किंवा सोशल मीडियाला खूप धन्यवाद देतो की जे मला बोलायचं आहे, जे कोणताही खर्च न करता प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचू शकतो.
बरोबर.
काहीतरी वेगळं त्या युट्यूबला बघण्यापेक्षा असे जर व्हिडिओ बघितले, आणि मी तर म्हणतो की ज्याला शक्य आहे त्यांनी माझ्या इथंही पण या, शेतामध्ये बघा. आता तो जो व्हिडिओ तुम्ही बघितला युट्यूबला, ते एक युट्यूबर आहे, शहाऐंशी हजार त्यांचे सबस्क्रायबर आहे, शेतकरी एक. आणि त्यांनी जेव्हा मी पंचवीस टन सांगितलं तेव्हा ते हसले, आणि जेव्हा त्यांनी मी सांगितलं त्या प्रॅक्टिसेस केल्या त्यावेळेस त्यांचा कांदा पंचवीस टन निघाला.
हो सर.
ते म्हणे एवढं सोपं आहे. मग ते म्हणे की नाही नाही मला यावेळेस तुमचा कांदा पाहायचा. आणि आल्यानंतर त्यांनीच कॅल्क्युलेशन केलं सगळं, आणि ते म्हणे की दोनशे पंच्याऐंशी क्विंटलच्या आतमध्ये हा एका एकरातला कांदा भरू शकत नाही म्हणे.
तर माझं म्हणणं काय की सगळी शेती पिकवण्यापेक्षा एका एकरातनं दहा टन कांदा घेताना तर माझ्या बरोबर या, एका एकरामध्ये वीस टन घ्या आणि एक एकर शेती पडीत राहू द्या.
बरोबर.
पुढच्या वर्षी ती एक एकर आपण कसूया, त्या वीस टनाचा तो पंचवीस टन होईल जेव्हा जमिनीला विश्रांती आपण देऊ तेव्हा.
खरंय.
या हावरटपणा जो आहे ना हा कुठंतरी कमी करायला गरजेचा आहे असं मला वाटतं. आणि जे युवा शेतकरी आहेत आपले, ज्यांचं शिक्षण थोडंसं आहे, ज्यांना इंग्लिश वाचता येत आहे, मी ट्रेनिंग मध्ये पण पाहिलं असेल की जिथे इंग्लिश शब्द आहे त्याच्यावरती मी जास्त बोलतो, कारण गुगलला ते सर्च करू शकतात.
हो.
आता ग्लोबल लँग्वेज आपली इंग्लिश आहे, जास्तीत जास्त लिटरेचर हे इंग्लिशमध्ये अवेलेबल आहे, ते पण त्यांना ओपन झालं पाहिजे. असं नाही की BTGore बोलतो तेवढंच विश्व आहे असं पण नाही झालं पाहिजे. त्यांना पण त्यांची जी विचार करण्याची क्षमता ती वाढली पाहिजे, त्यांची क्युरियोसिटी वाढली पाहिजे. आणि जेव्हा ती क्युरियोसिटी वाढेल, म्हणजे एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो महेंद्र भाऊ, प्रश्न विचारण्यासाठी पण नॉलेज लागतं.
हो सर.
म्हणजे जर तुम्हाला डाळिंबाचं काहीच नॉलेज नव्हतं, तुम्ही म्हणे मी रोटा मारला असता किंवा नाही मला ती परवडत नाही डाळिंबाची शेती. आणि ज्यावेळेस वेगवेगळे ट्रेनिंग तुम्ही घेतले तर तुमच्या डोक्यात प्रश्न ऑटोमॅटिकली येत होते आणि त्याचं उत्तर तुम्हाला पुढे दिसत होता.
हो सर, बरोबर.
त्याच्यासाठी पण प्रश्न विचारण्यासाठी पण नॉलेज लागतं.
चालेल.
तर खूप धन्यवाद तुमचे की तुम्ही एवढं छान आमच्या टीमला आणि मला अप्रिशिएट केलं आणि हे काम आम्ही चालू ठेवणार आहे.
नाही सर, एकदम म्हणजे उत्कृष्ट आहे सर.
फक्त मी शेतकऱ्यांना एकच सांगतो की हे बिना पैशाचं चालत नाहीये आणि आम्हाला फुकट पैसे कोणाचेच नको.
नाही
तुम्ही ट्रेनिंग घ्या आणि ट्रेनिंग मधून जे पैसे येतात त्याच्यामध्ये ही फार्म डीएसएस नावाची संस्था आम्ही चालवतोय.
सर, नामपूरला तुम्ही हे पण बोलले होते की दरवर्षी मला एक कॅरेटचे पैसे द्या.
बरोबर आहे.
मी माझे जे काही जवळचे मित्र आहेत ना त्यांना कॅल्क्युलेशन केलं होतं. अरे म्हटलं आपल्या शेतात कोणताही एक्स वाय झेड कंपनीचा एक प्रतिनिधी येतो, आपल्याला काहीतरी लिहून देतो, एक घाबरून देतो, हा तेल आहे, काहीतरी स्प्रे देऊन देतो आणि आपण त्या स्प्रे मध्ये जवळपास वीस पंचवीस हजार रुपये घालून देतो. त्याच्यापेक्षा हे एक कॅरेट आहे, स्वस्त आहे आणि दुसरी गोष्ट याच्यामुळे बेनिफिट खूप आहे, तुमच्याशी बोलता येतं, जे सिच्युएशन असते त्या सिच्युएशन बद्दल डिस्कस करता येतं. हा एक खूप चांगला बेनिफिट आहे सर. आणि एक आम्हाला अभिमान आहे सर, माझं जे डाळिंब होतं सर ते खूप वेगळं होतं.
येस,
दोन महिन्यापूर्वीची गोष्ट सर, कारण की दोन महिनेच झाले मला ट्रेनिंगला. ते झाडाकडे पावाशी वाटायचं नाही की मला असं वाटायचं अरे बाकी शेजारचं ते एवढं छान आणि माझं का बरं कुठे चुकत असेल, काय चुकत असेल. आज त्या झाडाचा लुक पाहिल्यानंतर मला अभिमान वाटतो सर की मी आज BTGore सरांचा विद्यार्थी.
छान. <laughs> Thank
कारण की सर मी स्वतः इंजिनियर आहे, मी कंपनी सोडून मी खास डाळींची शेती करतोय.
हो हो ग्रेट.
सर बरं, दुसरा प्रश्न घेतो. जास्त प्रश्न आहेत, छोटे आहेत, अं, पण क्लिअर करायचंय मला.
हा जी, हो हो.
हा, सर मला एक असं कॉम्बिनेशन सांगा सर, अं, बुरशीनाशक प्लस कीटकनाशक आणि त्याच्यामध्ये एनपीके जर वापरलं तर सर्व स्टेजमध्ये ते काम करेल. थ्रिप्स, बुरशीनाशक आणि एनपीके म्हणजे जे आपण न्यूट्रिशन वगैरे आपण जे म्हणतो, असं एखादं कॉम्बिनेशन एक चांगलं राहील का की सर्व स्टेजमध्ये काम करेल ताणावस्था सोडून?
नाही, आता सगळ्या स्टेजला काम करेल असं कोणतंच नाहीये, कारण प्रत्येक स्टेजमध्ये येणाऱ्या किडी वेगळ्या आहेत, प्रत्येक स्टेजमध्ये येणारे रोग वेगळे आणि न्यूट्रिशनल रिक्वायरमेंट प्रत्येक स्टेजची वेगळी आहे.
वेगवेगळे.
समजा आता फ्लावरिंग स्टेजमध्ये तुम्ही मला विचारलं की माझ्याकडे मावा आलेला आहे आणि अजून मादीकळी उमललेली नाहीये किंवा सेटिंग कंप्लीट झालेले आहे, अशा ठिकाणी मी तुम्हाला इमिडाक्लोप्रिड पण रिकमेंड करेल, ॲसिटामिप्रिड पण रिकमेंड करेल.
ओके.
पण फुलं उमललेले, मधमाशी पाहिजे तिथं ते नाही चालणार आहे.
नाही चालणार, नाही चालणार.
सेम त्यावेळेस तुम्ही कोणतंही आंतरप्रवाही बुरशीनाशक घेतलं, मग तुमचं बाविस्टीन असेल, रोको असेल, स्कोर असेल, कस्टोडिया असेल, यातलं किंवा डोमार्क असेल, यातलं कोणतंही जर तुम्ही घेतलं ना तर तुम्हाला ते चांगलं काम करेल.
हा.
पण ते जर लेट स्टेजला लाल कलरचे फळ झालेले तिथं तुम्हाला स्पर्शजन्य घेणं गरजेचं राहतं, कारण तिथं आंतरप्रवाही क्रिया मिळत नाहीये. म्हणून प्रत्येक स्टेजला हे वापरा असं नाहीये.
पानच.
आणि न्यूट्रिवॉन्ट जी टेक्नॉलॉजी आहे I C L कंपनीची, ज्याच्यामध्ये वॉटर सोल्युबल फर्टिलायझर येतात, ते तंत्रज्ञान तुम्ही कॉपर, सल्फर आणि एलिएट हे तीन बुरशीनाशक सोडून सगळ्या पेस्टिसाइडमध्ये, इन्सेक्टिसाइड, फंजिसाइड मध्ये तुम्ही त्याला वापरू शकता.
Okay sir,
तर सिलेक्शन तुम्हाला करावं लागेल आणि मग तुम्ही न्यूट्रिवांट हे जे तंत्रज्ञान आहे ते घ्या. फक्त सल्फर, कॉपर आणि एलिएट जे अल्युमिनियम फोझटाईल आहे याच्याबरोबर ते चालणार नाहीये.
ओके सर. सर पुढचा प्रश्न असा आहे सर माझा, अं, जसं तुम्ही बोलले होते sir Lans Pro, Secure P आणि स्पोर प्लस, शेवटचा जो स्प्रे आपला असतो स्ट्रॅटेजी मधला, तर त्याला डिझनी सॉइल चालेल का सर या तिघांना ऑप्शन म्हणून?
तिघांना
Disney soil
actually मी ते सुरुवातीला सांगत होतो, पण लिक्विड पेक्षा पावडर जे आहे आणि त्यातल्या त्यात जे Secure P आहे हे लायफलाइज टेक्नॉलॉजीने बनवलेलं प्रॉडक्ट आहे. फिशपा बायोटेक नावाची जी कंपनी आहे त्या कंपनीचे हे प्रॉडक्ट आहे आणि यातला काउंट एवढा जास्त आहे आणि एकच नाही, तर याच्यामध्ये खूप जास्त वेगवेगळे फंगस आणि बॅक्टेरियाचा कॉन्सर्शिया आहे, तर त्याच्यापेक्षा अप्रतिम रिझल्ट देणारं हे प्रॉडक्ट आहे. जसं की तुमचं हे पण आहे फोस्टिन, sorry Lans Pro, Lans Pro मध्ये पण तुम्हाला जास्त मायक्रो ऑर्गॅनिझम मिळतील पावडर फॉर्म्युलेशन मध्ये.
Lance Pro.
फक्त ते टाकल्यानंतर, टाकीत टाकल्यानंतर तुम्हाला कमीत कमी चार तास थांबायचं आहे.
Okay
चार तासामध्ये ते ऍक्टिव्हेट होतं आणि नंतर स्प्रे घ्यायचा आहे.
ओके सर, चालेल चालेल. सर पुढचा असा आहे की या ती तीस तारखेला पाणी बंद करतोय, अ, परवाच्या दिवशी जे ट्रेनिंग झालं सर, त्याच्यात माझा प्रश्न म्हणजे जे कन्फ्युजन होतं ते तर दूर झालंच, पण तरी एक अ, मनात एक शंका होती की तीस तारखेला पाणी बंद झाल्यानंतर चार दिवस, पाच दिवस, सहा दिवस, आठ दिवस झाडाला स्ट्रेस आला आणि अनफॉर्च्युनेटली पाऊस पडला, तर मला इन्स्टंट लगेच दुसऱ्या दिवशी लगेच इथरेल घेऊन घ्यायचंय का?
बरोबर.
म्हणजे जी तुम्ही जी स्ट्रॅटेजी मला आपल्याला उदाहरणं देऊन तुम्ही स्पष्ट केली होती सर, सेकंड दुसरी केस मधली ती फॉलो करायची.
पंधरा मे पंधरा मे ही तारीख मी घेऊन उदाहरण दिले होते.
हो, पंधरा मे ला घेत, हो हो, ती फॉलो करायची ना सर, दुसरं काहीच नाही.
हा,
ओके. आणि सर स्ट्रेप्टोसायक्लिन, टू प्रोमोनायट्रोप्रोपेन आणि कासुगामायसिन हे जे तीन तुम्ही अँटीबायोटिक जे सांगितले होते सर, त्याच्यामध्ये तुम्ही ट्रेनिंगमध्ये हे पण सांगितलं होतं की ह्या तिघांचा वापर तीन पेक्षा जास्त वेळेस करायचा नाही
पूर्ण सीझन मध्ये.
पूर्ण म्हणजे पूर्ण बहारमध्ये.
बरोबर.
मग सर ह्या वेळेस समजा स्ट्रेप्टो घेतलं, पुढच्या वेळेस मी टू प्रोमोटो नायट्रोप्रोपेन घेईल, त्याच्यानंतर कासुकामायसिन घेईल. मग सर हे हे एकदा झालं ना, परत मी
हे एकदा झालं, असं तीनदा तुम्ही घेऊ शकता.
तीनदा घेऊ शकतो.
तुमच्याकडे नऊ स्प्रे असं धरा तुम्ही अँटीबायोटिकचे.
हो हो, नऊ स्प्रे आहेत, बरोबर बरोबर, नऊ स्प्रे आहेत सर. कव्हर करणं गरजेचंच राहील का? अं, जेव्हा भाद्रपदाचं आपण म्हणतो, भाद्रपदाचं ऊन असतं बुवा, मग ते फ्रूटला कव्हर केलेलं चांगलं राहील का पूर्ण बागेला कव्हर केलेलं चांगलं राहील?
नाही, भाद्रपदच्या उन्हामध्ये तुम्ही फळांना कव्हर केलं किंवा पेपर जरी लावला आपला इंग्लिश पेपरची रद्दीचा तरी पण चालेल.
हो
त्यावेळेस खूप जास्त प्रखर सूर्यप्रकाश नसतो उन्हाळ्यासारखा, त्याच्यामुळे तुम्ही पूर्ण कव्हर नाही केलं तरी चालेल.
हो, चालेल, ओके चालेल. आणि सर दुसरं अजून होतं असं होतं अवेनाबद्दल मला थोडी एक हे होतं प्रश्न. अवेना घेतलं तर आताची जी पॅकिंग आहे अवेना बॅगची ती अ, पूर्ण एकत्र असतं, त्याचं पूर्ण मिक्स असतं, डायरेक्ट टाकीत टाकाय नेटल असतं ते टाकायचं आणि डायरेक्ट टाकीत टाकायचं. अ, पूर्वीपासून ही पॅकिंग आहे का सर, का आता हे नवीन पॅकिंग झाली?
नाही, कधी पण कोणतीही कंपनी काय करते की प्रोडक्टमध्ये इम्प्रुव्हमेंट करत जाते. याच्यामध्ये कॉस्ट पण, त्याच्यातले रिझल्ट पण, कॉपी होऊ नये हे पण, ह्या सगळ्या गोष्टी. आणि पहिलं वेगवेगळ्या बॅग एकत्र यायच्या आणि नंतर त्यांनी ब्लेंडिंग केलं सगळ्याला, आणि ते ब्लेंडिंग करून पण ते पण हायग्रोस्कोपिक असल्यामुळे ना त्याचे पण दगड व्हायला लागले, पण टाकीत टाकल्यानंतर ते पूर्ण विरघळतं.
हा
तर अशा पद्धतीने ते त्याला कसं इम्प्रूव्ह आपण करू शकतो त्यासाठी काम करते. तर त्याचे रिझल्ट आणि याचे रिझल्ट मध्ये तुम्हाला मिळालं तर चांगलेच बदल मिळतील. खराब रिझल्ट पहिल्या मध्ये चांगले होते आणि आता खराब आहे असं कधीच होणार नाहीये. मिळाले तर चांगलेच मिळतील, पण मी म्हणेल की एवढा काही फरक नाहीये, सेम प्रोडक्ट आहे, फक्त मिक्सचर आहे.
चांगलं मिक्सचर आहे. ठीक आहे ठीक आहे. आणि सर शेवटचा प्रश्न, छोटे छोटे प्रश्न जास्त आहेत. तर आता- आतापर्यंत हो, आतापर्यंत तुमचे जेवढे क्वेश्चन काढ आले होते सर युट्यूबला, त्याचे सर्व नोट्स काढले आहेत मी.
नाही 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 विचारा.
वेबिनारचे पण नोट्स काढले आहेत, सेपरेट वही ठेवली आहेत.
ओके.
तुमचं हे पण आहे,
अरे <laughs>
म्हणून अ, शंकाच नाही सर, एकदम सोपं करून टाकलंय तुम्ही माझ्यासाठी.
छान छान.
ओके सर, अ, शेवटचा प्रश्न आहे. नवीन जी लागवड केली सर मी, तर ट्रेनिंग उशिरा झाल्यामुळे काय झालं सर, ड्रिपर थोडे जवळ केले गेले.
ओके.
आणि तो जो तुम्ही सांगितलं होतं सर की शपथ घ्यायची की टीम पर्यंत पाणी जाणार नाही, ती शपथ तुटली सर माझ्याकडून.
ओके.
हा, तर काही ठिकाणी विल्टिंगचा प्रॉब्लेम दिसला मला. मी काल सरांना फोन पण केला होता, सरांचं नाव काही आठवणार नाही मला. त्यांनी सांगितलं होतं की बायोस्टीन आणि टीलचा स्प्रे, आपलं ड्रिचिंग करायची खोडाचं.
बरोबर.
दोन अडीच महिने झाले सर प्लांटेशनला, तर ती ड्रिचिंग आता केली चालेल का?
हा हा चालेल ना. तीन तीन महिन्यांनी ड्रेंचिंग करा आणि खोडातलं पाणी आता बाजूला घ्या.
बाजूला घेऊ. आणि सर ते चा- चार लिटरचे जे ड्रिपर होते सर, ते अवेलेबल होत नाही, त्यांना ऑर्डरच द्यावं लागते.
हा.
आज दुकानदारांकडे जर गेलो ना सर, त्यांना असं सांगितलं ड्रिपर द्या, ते डायरेक्ट चौदा लिटरचे देतात. आता माझ्याकडे जेवढेही बाग आहे सर पेरूची, सर्व चौदा लिटरचे ड्रिपर बसवले गेलेत माझ्याकडून. आणि तुमची ट्रेनिंग झाल्यानंतर
ओके, मी तुम्हाला एक नंबर देतो, पेन असेल तर नंबर लिहून घ्या आणि यांना फोन करा, तुम्हाला लगेच ते कुरिअरने पाठवून देतील.
हो द्या ना सर.
ड्रिपर वगैरे तर कुरिअरने लगेच येऊन जातात.
ओके सर, नंबर द्या ना सर.
हा, अठ्ठ्याण्णव पन्नास
अठ्ठ्याण्णव पन्नास
सदुसष्ट एकोणसाठ नव्याण्णव.
सदुसष्ट एकोणसाठ नव्याण्णव. Okay sir.
Anil Deshmukh म्हणून यांचं नाव आहे.
Okay.
याच्यामध्ये खूप मोठं काम आहे इरिगेशन मध्ये. सगळ्या कंपन्यांची डिस्ट्रीब्युटर हे आहेत आणि हायटेक ॲग्रिकल्चरमध्ये इरिगेशन मधलं जेवढं जगातलं सगळ्यात चांगलं तंत्रज्ञान असेल, फिल्टर्स असतील, व्हेंचुरीज असतील, वॉल्व असतील, त्याच्यानंतर ड्रिपर असतील, इनलाईन ऑनलाईन, हे सगळं तुम्हाला शिकायला मिळेल.
हो.
प्रोडक्ट तर सगळेच विकतात, पण इथं याची गरज आहे तेच तुम्ही टाका.
ओके.
हे जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नका टाकू, असं या पद्धतीने सांगणारा माणूस आहे, तर यांच्याशी मैत्री करा.
ओके ओके. हो हो. आणि सर दुसरी गोष्ट, हे इरिगेशनचे जे असतात सर कंपनीवाले, ऍक्च्युली त्यांनी जमीन पाहून डिसिजन घेतला पाहिजे. पण चार लिटर जे ड्रिपर लागतात हे मला तुमच्याकडून कळालं आणि त्याचे फायदे काय आहेत ते कळालं. तोटे चौदा म्हणजे चौदा लिटर तासाचे ड्रिपर बसवले सर मी, तर त्याचे तोटे काय आता मलाच माहिती सर माझे किती तोटे झालेत. पण हे सर्व ट्रेनिंगचं आहे सर. किती चुका झाल्या, काय झालं, हाय डेन्सिटी लागवड केली गेली नामपूरला. पण मी तुम्हाला बोललो होतो सर की चुकून झालं, ज्यांच्याकडून नर्सरीमधून मी घेतले ते म्हणे लावा हाय डेन्सिटी लागवड, काही प्रॉब्लेम नाही. हाय डेन्सिटी लागवड केली गेली सर. ट्रेनिंग झाल्यानंतर अंगाला काटे आले की तुम्ही जे सांगितलं होतं चौदा बाय बारा घ्यायचं, बॅक्टेरियल ब्लाइट येत नाही. आता त्यांच्याकडे पाहून पाहून मला विचार येतो की आता माझं कसं होईल बुवा.
नाही, ठीक आहे. आता झाडांना जास्त वाढू नका आणि कमीत कमी लोड घ्यायचा आणि जेवढं शक्य होईल तेवढं पावसाळ्यातला बहार टाळा.
ओके.
ठीक आहे,
ओके, चालेल सर.
चलो, असेच हसत राहा, खूप छान हसता तुम्ही, फ्रेश ठेवता समोरच्याला.
सर जवळपास सर्व नाही सर, फ्रेश करो तुमच्यामुळे झालंय, नाही तर एवढं सर म्हणजे शेतात येऊशी वाटत नव्हतं खरोखर. म्हणजे गॉड गिफ्ट आहे सर तुम्ही अं, पूर्ण ऑल ओव्हर इंडियासाठी डाळिंब, खास करून डाळिंब. ज्याला माहित नाही सर तो सुद्धा म्हणजे आज अं, मी तर नेहमी व्हिडिओ पाहत राहतो सर, नेहमी व्हिडिओ.
Thank you.
मी ते पूर्ण पाठांतर करून टाकलंय. कोणी माझ्याकडे आलो ना त्यांना तर लगेच अरे Huwasan घे, एक दिवसाचा गॅप ठेव, Decore घे, हे घे, ते घे. एकदम छान स्ट्रॅटेजी. एक आनंद होतो सर शेती करताना, डाळिंबची शेती खास करून, कारण की झाडांचाही अं, जो देखाव आहे तो बदलला आहे सर तुमच्यामुळे.
Yes, बरोबर आहे ना.
आणि खूप म्हणजे thank you, मी तुम्हाला thank you म्हटलं पाहिजे, तुमच्या टीमचे पण खूप खूप आभारी आहे sir.
Thank you sir, thank you Mahendraji,
तर तेही विचारत राहतात, तेही विचारत राहतात की काय अडचण आहे का, काय आहे. खूप चांगलं आहे सर, खूप म्हणजे खूप. शब्द नाही सर माझ्याकडे, मी जस्टिफाय नाही करू शकत.
thank you, thank you. Yes,
Okay sir, thank you, thank you.
चलो, bye bye.
Bye bye sir, bye.